आज आम्ही गेलो सावंतवाडी, तर आमका या फिरता फिरता दिसला या अभ्यासाचं दुकान. तर आम्ही त्या दुकानात गेलो आणि ही पॅकेट दिसला तर घेऊन गेलो. आता म्हणजे या पॅकेट होता पन्नास रुपये आणि आम्ही पुरा असं साहित्य घेऊन गेलो तर आमका शंभर दोनशे रुपये पडतले. तर बघूया काय असतं आतमध्ये. पहिलीच आमका गावलेली आहे बघा त्याच्यात म्हणजे पट्टी, हे बघा कॅमलिनचीच आहे बघा. दुसरी पण पेन्सिलच गावलेली आहे बघा. तिसरी एक पेन्सिल आहे, म्हणजे ह्याच्यात एक फ्री आहे ती पेन्सिल. आणि तर दुसरा म्हणजे पॅकेट गावला आमका ह्या बघा, ह्याच्यातच गावला पॅकेट ह्या कॅश पॅनलचा. कॅश पॅनलचा मग आमका हे गावले तेल खडू आतमध्ये हे बघा. तर आणखी बघूया काय असं ह्याच्यात. आता हो बघा आमका गम सुद्धा गावलेलो कॅमलिनचो. बघूया आणखी काय आता. हो बघ दुसरं सुद्धा गमच गावलो बघा. आणि नुसतं शॉर्पनर गावलेला, त्याचो कागद काय पडलो हा. हे बघा दोन शॉर्पनर गावलेले आहेत हे बघा. हे बघा अजून म्हणजे हे बघा खोडरबल एक गावलेलो हा. हे बघा त्याला हे बघा पट्टी, दोन पेन्सिल, एक आणि ह्या कॅश पेनचा पाकिट पण मिळालेला असा. आणि हे तेल खोडू हे बघा, हे दोन आमका गावलेले आहेत गम आणि हो एक शॉर्पनर आणि हो खोडरबल गावलेला. तर तुमका हय असत तर जाय सावंतवाडीमध्ये.